नमस्कार सर्वांना, कसे आहात आपण सर्वजण? छान असाल अशी मी अपेक्षा करते. आणि आज आपण बनवणार आहोत रस्सा मेथी. तर रस्सा मेथी आमच्याकडे संध्याकाळी बनवली जाते आणि भाकरीसोबत ती खाल्ली जाते, तर खूप चविष्ट भाजी लागते ही. तर आता आपण आता बनवायला घेत आहोत मेथीची भाजी. तर साधारण एक जुडी आहे मेथीची, मीडियम आकाराची, आणि मी ती निवडून स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे. आता आपण भाजीला फोडणी घालत आहोत. त्यासाठी मी कढई ठेवली गॅसवर. कढईमध्ये तेल टाकून, तेल तापल्यानंतर मोहरी जिरे घातलेत. जिरे तडतडले की मी त्याच्यामध्ये असा कुटलेला लसण टाकलेला आहे. आता तो लसण छान लाल झाला की आपल्याला त्याच्यामध्ये भाजी टाकायची. लसण छान परतला आहे. आता आपण त्याच्यामध्ये भाजी टाकली. ही भाजी आपल्याला तिचा कलर पूर्णपणे चेंज होईपर्यंत परतत राहायची तेलामध्येच, तोपर्यंत पाणी ॲड नाही करायचं, कारण भाजीचा कलर जर आपल्याला हिरवा पाहिजे असेल तर आपण ती भाजी तेलातच पूर्ण अगोदर परतून घ्यायची. मीठ टाकून परतली तरी चालते, म्हणजे तिचा कलर हिरवाच राहतो. आणि मग ती भाजी हिरव्या कलरची असेल तर आणखीन छान दिसते पण आणि छान लागते पण खायला पण. हिरव्या कलरची भाजी झाल्यानंतरच चविष्ट भाजी लागते. तर आपण तिचा कलर पूर्ण चेंज होईपर्यंत तिला तेलामध्ये परतलेले. आता आपण त्याच्यामध्ये मीठ, मुगाची डाळ, भाजीच्या प्रमाणानुसार तुम्ही डाळ टाकू शकता, कमी किंवा जास्त. आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहोत, पाव चमचा, आणि लाल तिखट तुम्ही तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार टाकू शकता. ही भाजी थोडीशी तिखट बनवली तर आणखीन चवीला छान लागते आणि ही भाजी भाकरीसोबत खूप छान लागते. संध्याकाळची आमच्याकडं सहसा ही भाजी बनवली जाते आणि भाकरीसोबत खाल्ल्या जाते, तर भाकरीसोबतच ही भाजी छान लागते पातळ असल्यामुळं. मस्त आपण त्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. तर आता त्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट जास्त टाकायचा थोडासा, कारण त्याचा रस्सा बनवल्यानंतर शेंगदाण्याचा कुट्टा जर कमी असेल तर मग ते थोडंसं पाण्यासारखा रस्सा बनतो.
कोणाची?
तर आपल्याला त्याच्यामध्ये थोडासा कुट्टा जास्त घालायचा शेंगदाण्याचा. आता आपण त्याला मस्त हलवून घेत आहोत.
हो.
आणि शिजवायचं पण याचा वेळ आहे तो खूप कमीच ठेवायचा आपल्याला. पाच मिनटामध्ये किंवा सात मिनटामध्ये भाजी शिजून होते तयार. म्हणजे खूप फास्ट पण तुम्हाला स्वयंपाक करताना ही भाजी बनवल्या जाऊ शकते. भाजी शिजायला टाकून तुम्ही भाकरी बनवल्या की स्वयंपाक रेडी होतो. आता आपली भाजी शिजत आलेली.
बघा, भाजीची कन्सिस्टन्सी खूप छान आहे, रस्सा पण घट्ट झालेला आहे. आणि अशी भाजी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चवीला भाकरीसोबत ही भाजी खूपच छान लागते. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर सगळ्यांनी तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.